एन्जॉय स्विमिंग ग्रुप यांच्यातर्फे विश्व योग दिनानिमित्त पाण्यावरील योगासनाचे प्रात्यक्षिक जलतरणीमध्ये होत आहे. पाणीवाले बाबा यांनी विविध प्रकारचे पाण्यावरील योग करून दाखवले.
एन्जॉय स्विमिंग ग्रुप यांच्यातर्फे योग दिवसानिमित्त पाण्यावरील योगासनाचे प्रात्यक्षिक जलतरणिकेमध्ये होत आहे. आज सकाळी पाणीवाले बाबा यांनी विविध प्रकारचे पाण्यावरील योग करून दाखवले. अतिशय चित्ताकर्षक व रोमहर्षक असे हे व्यायामाचे एक एक प्रकार होते. यामध्ये विविध प्रकारच्या योगांच्या आसनांचे प्रात्यक्षिक झाले. उद्याही सकाळी प्रात्यक्षिक होणार आहे. ज्यांना आज ही संधी मिळवता आली नाही त्यांनी उद्या सकाळी याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन एन्जॉय स्विमिंग ग्रुपच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन, सचिव दिलीप ठाकूर व इतर सदस्यांनी केले आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.